पंढरपूरच्या श्री विठ्ठलांचे नाव जरी ऐकले तरी आपले दोन्ही हात आपण जोडले जाऊन आपण त्यांच्यासमोर नतमस्तक होत असतो. ह्याच श्री विठ्ठलाच्या मंदिराचे मित्रांनो संवर्धनाचे काम चालू आहे आणि या मंदिराचे संवर्धन करत असताना येथे जवळपास 5 ते 6 फूट खोल असलेल्या एका तळघराचा शोध लागलेला आहे आणि या तळघरामध्ये काही मूर्ती सापडलेल्या आहेत. त्यामध्ये दोन विष्णूच्या मूर्ती आहेत, एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे, त्याचसोबत दोन इतर छोट्या मूर्त्या आहेत. सोबतच मित्रांनो तेथे काही पादुका आणि काही नाणे देखील येथे सापडलेले आहेत. तर याच अंदाजावरून येथे पुरातत्व विभागाने सांगितलेले आहे की ह्या मूर्त्या ज्या आहेत नेमक्या 1600 इसवी सनमधील असू शकतात, परंतु यावरती विस्तृत असा अभ्यास करून या संदर्भात आणखी डिटेल माहिती पुरातत्व विभाग येथे आपल्याला पुरवण्याची पूर्ण तयारी केलेली आहे त्यांनी. परंतु तत्पूर्वी बऱ्याच जणांकडून लोकांमध्ये अशा अफवा आणि मतमतांतरे येथे मांडली जात आहेत की ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या विष्णूंच्या आहेत की विठ्ठलाच्या आहेत, ह्या मूर्त्यांचा संबंध जो आहे तो वारकरी संप्रदायाशी आहे का, किंवा ह्या मूर्त्या येथे नेमक्या कोणी ठेवल्या असतील, कधी ठेवल्या असतील, हे जे तळघर आहे या तळघराचा इतर कोणत्या बाबीशी संबंध आहे का, अशी जी आहे तर ही खूप सारी मतमतांतरे इथे मांडली जात आहेत. तर या चर्चांना उधाण आलेलं आहे. यामध्ये बरेच सारे प्रश्न जे आहेत त्याची उत्तरं दडलेली आहेत. तर नेमकी काय ही प्रश्न आहेत आणि त्यांचं कशा पद्धतीने इथे समाधान होतंय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पुरातत्व विभागाचे सहसंचालक विलास वहाणे यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या ज्या मूर्त्या तळघरामध्ये सापडलेल्या आहेत तर ह्या मूर्त्यांमध्ये दोन मूर्त्या विष्णूंच्या आहेत, एक मूर्ती व्यंकटेशाची असण्याची शक्यता येथे दाखवण्यात आलेली आहे. सोबतच एक मूर्ती ही महिषासूर मर्दिनीची आहे आणि एक मूर्ती हात जोडलेल्या स्त्री रूपातील एक मूर्ती येथे सापडलेली आहे. एक मूर्ती ही संगमरवरावरील सापडलेली आहे आणि तिच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारची आयुधे किंवा शस्त्र नाही आहेत. त्यावरून ही मूर्ती नेमकी कोणत्या देवाची असेल हे निश्चितपणे आत्ताच सांगता येत नाहीये. सोबतच भग्न झालेल्या पादुका आणि काही नाणे सापडलेली आहेत असं येथे पुरातत्व विभागाचे सहसंचालक विलास गहाणे यांनी सांगितलेलं आहे. परंतु मित्रांनो, येथे संत साहित्याचे अभ्यासक आणि संत तुकाराम महाराजांचे वंशज सदानंद मोरे यांनी म्हटलेलं आहे की ह्या मूर्ती सापडलेल्या आहेत यामध्ये त्यांना काही विशेष असं नवल वाटत नाहीये, कारण की बऱ्याच मूर्ती काय होतं आणल्या जातात आणि त्या न वापरल्यामुळे, न मांडल्यामुळे तेथे ठेवून दिल्या जातात. मग काही दिवसानंतर त्या भग्न होतात, फुटतात, तुटतात आणि त्यामुळे त्यांचा वापर होत नसल्यामुळे काही मूर्ती ह्या पाण्यामध्ये विसर्जित केल्या जातात. सोबतच काहीची विल्हेवाट लावली जाते आणि काही मूर्ती ह्या तशाच तेथे ठेवून दिल्या जातात. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारचं नवल नाही आहे की मूर्ती तळघरामध्ये सापडलेल्या आहेत, मंदिर म्हटल्यानंतर तेथे मूर्ती असणारच असं देखील त्यांचं म्हणणं आहे. सोबतच ह्या मूर्ती विठ्ठलाच्या आहेत की काय यावरती मात्र त्यांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे की ह्या मूर्ती ज्या आहेत ह्या विठ्ठलावानी वाटत नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांच्या मते विष्णूंची जी आहे तर ती 24 अवतार असतात आणि या 24 अवतारांचे रूप हे जवळपास सारखेच असते. तर विष्णूंच्या चार हातांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आयुधं असतात, शस्त्र असतात आणि त्यांचा क्रम जो आहे तो वेगवेगळा देखील असू शकतो. या आयुधाच्या क्रमावरून हा विष्णूंचा कोणत्या रूपातील प्रकार आहे ते येथे ओळखता येतं. परंतु मित्रांनो, ह्या ज्या मूर्ती सापडलेल्या आहेत यामधील दोन मूर्ती ह्या चतुर्भुज आहेत, परंतु विठ्ठल हा द्विभुज असल्याकारणाने ह्या मूर्ती विठ्ठलाच्या असू शकत नाहीत असं यांचं म्हणणं आहे. आणि विठ्ठल येथे 24 वेगळा आहे, म्हणजे 24 विष्णूंच्या अवतारांपेक्षाही विठ्ठल हा वेगळा आणि किंबहुना त्यापेक्षा श्रेष्ठ आहे असं संतांनी वर्णन केल्याचं देखील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येथे वारकरी संप्रदाय असेल किंवा विठ्ठल यांच्याशी या मूर्तीचा कुठलाही संबंध नाही असं देखील यांनी म्हटलं आहे. तर येथे विठ्ठल मूर्ती लपवण्यासाठी तळघराचा वापर केला असेल का अशी देखील शक्यता येथे वर्तवण्यात येत आहे. कारण की पूर्वीच्या काळामध्ये काय होत होतं, जेव्हा आपल्यावरती मुस्लिम राजांचे राज्य होते, जसं की अफजल खान असेल, औरंगजेब असेल, यांच्या ज्या स्वाऱ्या व्हायच्या तर त्या स्वाऱ्यांच्या वेळेस खूप जास्त वेळेस येथे विठ्ठलाची मूर्तीचं संवर्धन व्हावं, तिची जपणूक व्हावी, त्यामुळे मूर्तीला तिथून हलवण्यात येत होतं आणि योग्य त्या ठिकाणी त्यांच्यापासून लपवण्यात येत होतं. तर यासाठी देखील या तळघराचा उपयोग येथे केला जाण्याची शक्यता सदानंद मोरे यांनी वर्तवलेली आहे. ही शक्यता नाकारता येत नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कारण की मागच्या काळामध्ये विठ्ठल मूर्ती ही आपल्या जागेवरून बऱ्याच वेळेस हलवलेली आहे, मग ती बडव्यांनी देखील काही वेळेस हलवलेली आहे. सोबतच मुस्लिम राज्यांच्या स्वाऱ्यांच्या वेळी देखील ही मूर्ती बऱ्याच वेळेस त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी लपवण्यात आलेली आहे, हलवण्यात आलेली आहे. त्यासाठी या तळघराचा उपयोग येथे करण्याची शक्यता येथे सदानंद मोरे यांनी देखील वर्तवलेली आहे. श्री व्यंकटेशाची मूर्ती सापडल्याने येथे श्री विठ्ठल व श्री व्यंकटेश हे समधर्मी असल्याचे संबोधले जात आहे. तर येथे संशोधक राची ढेरे म्हणतात की श्री विठ्ठल व श्री व्यंकटेश हे समधर्मी देव आहेत. श्री व्यंकटेश म्हणजेच श्री बालाजी देव आणि श्री विठ्ठल म्हणजेच बाळकृष्ण अशा नावाने लोकदेवता म्हणून यांना संबोधले जाते. आणि हे दोन्ही लोकदेवता स्थानापरत्वे तेथे त्यांचा बदल झालेला दिसतो, परंतु हे दोन्ही देव एकच असल्याचे येथे त्यांनी संबोधलेले आहे. ह्या ज्या मूर्त्या तळघरामध्ये सापडलेल्या आहेत ह्या अस्सल विठ्ठल मूर्त्या आहेत, हा दावा येथे फेटाळून लावण्यात आलेला आहे. विठ्ठल मंदिर समितीने येथे स्पष्ट केलेलं आहे की ह्या ज्या तळघरामध्ये मूर्त्या सापडलेल्या आहेत ह्या विठ्ठलाच्या अस्सल मूर्त्या नाही आहेत, असा खोटा प्रचार करू नये, कारण की सध्या जी मूर्ती आहे त्याच मूर्तीचे ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे आणि ती हीच मूर्ती आहे, यापेक्षा दुसरी कुठलीही अस्सल मूर्ती नाही आहे. आणि तळघरामध्ये सापडलेल्या मूर्त्या नक्कीच ह्या अस्सल मूर्त्या आणि विठ्ठलाशी संबंधित मूर्त्या नाही आहेत. जी अज्ञात देवतेची मूर्ती सापडलेली आहे ती मूर्ती संत कान्होपात्राची मूर्ती आहे अशा देखील येथे अफवा आहेत. तर येथे सदानंद मोरे म्हणतात की ही मूर्ती जी सापडलेली आहे ती संत कान्होपात्राची असू शकते किंवा इतरही कुठल्या देवाची असू शकते, कारण की त्या मूर्तीच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचे आयुध नाही आहेत, त्यामुळे निश्चितपणे ही मूर्ती कुठल्या देवतेची असेल हे सांगता येत नाही. संशोधनाअंती ज्या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचेल त्या संदर्भाने आपण तेथे स्पष्ट करूयात की ती मूर्ती कुठल्या देवतेची आहे. मग सध्या ती मूर्ती कान्होपात्राची देखील असू शकते किंवा इतर देवतांची सुद्धा असू शकते असं देखील त्यांनी वर्तवलेलं आहे. आता ह्या ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत त्या नेमक्या 16व्या शतकातील आहेत हे कशावरून अशा देखील अफवा इथे उडत आहेत. तर यावरती पुरातत्व विभागामधील जे संशोधक आहेत त्यांचं म्हणणं आहे 16व्या शतकामध्ये ज्याप्रमाणे घडणावळ व्हायची, ज्याप्रमाणे मूर्ती घडवल्या जायच्या, त्यांची जी हातोटी होती तर तीच हातोटी तीच घडणावळ जी आहे या मूर्त्यांमध्ये दिसत आहे. या कारणावरून हे स्पष्ट होतंय की ह्या मूर्त्या ह्या नक्कीच 1600 शतकातील आहेत. त्यानंतर ही देखील एक अफवा पसरत आहे की जो तळघर आता इथे सापडलेला आहे त्यामधून एखादा रस्ता एखाद्या बडव्याच्या घराकडे जातो का किंवा चंद्रभागा नदीपर्यंत पोहोचतो का. परंतु पुरातत्व विभागाचे सहसंचालक विलास वहाने म्हणतात की मी स्वतः त्या तळघरामध्ये जाऊन आलेला आहे आणि त्या तळघरामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा दुसरा रस्ता नाही आहे जो की एखाद्या बडव्याच्या घरापर्यंत किंवा चंद्रभागा नदीपर्यंत जाईल. तर या अफवांना देखील येथे पूर्णविराम देण्यात आलेला आहे. आता सापडलेल्या मूर्त्यांवरती नेमकी पुढे काय प्रक्रिया होईल किंवा त्यांचे काय होईल या प्रश्नांच्या उत्तरासाठी मित्रांनो इथे आपल्या पुरातत्व विभागाची टीम जी आहे ती म्हणते की आता या मूर्त्यांना आम्ही साफ केलेले आहे, स्वच्छ धुतले आहे आणि त्यानंतर ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या समितीपुढे अभ्यासाला ठेवल्या जातील आणि जे काही तथ्य त्यामध्ये आढळेल तर त्या संदर्भाने समिती निर्णय घेऊन तसा तो अभ्यास जो आहे आपणा सर्वांपर्यंत येत्या 7 ते 8 दिवसांमध्ये नक्कीच आपल्यासमोर मांडेल. तर अशा कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. ज्या काही अफवा मतमतांतरे येथे मूर्त्यांसंदर्भात मांडली जात आहेत, उडवली जात आहेत, तर त्या संदर्भाने आपण सर्व अफवांना चर्चेस घेऊन त्यावरती योग्य सोल्युशन येथे या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे मित्रांनो. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.